माझ्याकडे एक साडी होती, ती मी जास्त नेसतही नव्हती. माझी बहीण बोलली की याची फॅशन चालली गेली, आता ही साडी कोणी नेसत नाही, डेली यूजला पण कोणी नेसत नाही. पण मला ती टाकावंसं वाटत नव्हतं, म्हणून मला तिचा ड्रेस शिवावा असं वाटला. तर त्याचा एवढा सुंदर ड्रेस बनला, मी खूप वेळेस घातला, म्हणजे कुठेही घालू शकते, पार्टीमध्ये देखील मी घालू शकते असा तो ड्रेस झालेला आहे. म्हणून तो ड्रेस बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. पाच मीटरची साडी आहे, पण मी त्याला अस्तर तीन मीटरचं घेतलेलं आहे. आता मी लायनिंग कट करून घेणार आहे, म्हणजे अस्तर आणि लायनिंग एकच शब्द आहे. ही साडी व्हाईट आणि ऑरेंज कलरमध्ये आहे आणि हे पण मी ऑरेंज कलर घेतलेला आहे. व्हाईट कलर जास्त लवकर खराब होऊन जातो, म्हणून मी अस्तर ऑरेंज कलरचं निवडलेलं आहे. ते मी अस्तरचं काय केलं, चौकोनी घडी केली आणि त्याला फोल्ड करून घेतले आणि फोल्ड केल्यानंतर बरोबर जेवढा मला घेर हवा आहे तेवढा मी कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी कट केलेला आहे आणि जो भाग उरेल त्या साईडला, जो शेवटी कोपऱ्यात भाग उरेल त्याचं मी ब्लाऊज शिवणार आहे. माझा तीन मीटरच्या कपड्यामध्ये ब्लाऊज देखील होईल, म्हणजे ब्लाऊज आणि खालती जो घेर आहे तो दोघं माझा त्यात होऊन जाईल. इथे मला थोडं जॉईन लावावं लागणार आहे, कारण मला ड्रेसला खूपच मोठा घेर हवा आहे. आता इथं मी जे ब्लाऊज आपलं वरती आहे ते कट करून घेते. आणि साडीचं मला लाँग स्लीव्ज हव्या आहेत, म्हणजे जे चुनी वगैरे पडतात ना, तसं मला चुडीदार पाहिजे आहे बाही, तर मी तशी बाही शिवणार आहे. इथे मी माझ्या साईजचं शिवते, म्हणजे साडेनऊची घडी टाकलेली आहे. साडेनऊच्या घडीचा मी असा वरचा भाग का कापून घेणार आहे. त्याला मोंडा आपण सातचा घेतो, म्हणजे जेव्हा आपण ड्रेस शिवतो त्याचा मोंडा सातचा घेतात आणि जेव्हा ब्लाऊज शिवतो त्याचा मोंडा हा आपण सहाचा घेतो. जर मोंडा कमी झाला तर आपल्या ब्लाऊज खूप दाटल्यासारखं होतो, खूप आपल्याला टाईट हो झाल्यासारखं होतं आणि त्याला फिटिंग करायला जागा नसते, म्हणून मोंगा मोंडा थोडासा सैल सोडून द्यायचा आणि त्याला जर आपण व्यवस्थित आकार दिला तर आपला व्यवस्थित ड्रेस बसतो. उंची मी तेरा इंच घेणार आहे. तशी आपली ब्ला ब्लाऊजची इंची ही बारा इंच देखील असते, पण चौदा इंच देखील असते. इथे मी तेरा इंच घेतलेली आहे. या ड्रेसचा गळा हा पानगळा हवा आहे, म्हणून मी पानगळाच घेणार आहे. जास्त डिझाईन मला करायची नाही आणि मागे मी दोरी लावणार आहे. असे साड्यांचे भरपूर ड्रेस शिवलेले आहेत, म्हणजे माझ्या मुलीसाठी, माझ्यासाठी मी साड्यांचे बरेच ड्रेस शिवून घेते जे वापरण्यात येत नाही. आता सहसा जास्त साड्या कोणी घालत नाही, मुंबई पुण्या साईडला तर साड्या कोणी घालत नाही. मी देखील मुंबईमध्ये राहते, तर मला पण साड्या एवढ्या लागत नाहीत, तर मी त्यांचे छान छान ड्रेस शिवून घेते. पंजाबी ड्रेस देखील मी साडीचे शिवलेले आहेत. काही ड्रेस वगैरे ब्लाऊज शिवायचा असेल तर आपल्याला आधी काय करावं लागतं, तर अस्तर कट करावं लागतं. आस अस्तर कट केल्यानंतरच आपण मेन कपडा असतो तो कट करत असतो. इथे मी दोघांचे अस्तर कट करून घेतलेले आहेत. तर आपल्याला कल्या द्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या ड्रेसला कली टाईप आपण शिवतो ना, तसं आपल्याला त्याला कली देण्यासाठी ते सात किंवा आठ भाग मी कट करून घेणार आहे. त्यासाठी मी चार असं आपण फोल्डिंग करून घेणार आहोत.
चार पदरी घडी घेणार आहोत आणि त्यानंतर कट करणार आहोत. जसं कपडा आपल्याला लागेल तसं आपण जॉईन करून देणार आहे, पण बाहेर कपडा दिसता कामा नये असंच मला शिवायचं आहे. घेतल्यानंतर तिरकस आपल्याला कट करून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी काढून घेणार आहे. मला असं खूप असं छान ड्रेस हवा आहे म्हणून मी त्यांना तसं करून घेते, पण आपण पट्ट्या नाही काढल्या तरी तसा शिवता येतो. तसे पण ड्रेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण मी आधी दोन तीन तसे ड्रेस शिवलेले आहेत. की यल आकारामध्ये, व्ही आकारामध्ये असे आपला घेर असतो ना, म्हणजे आपला अनारकली ड्रेस असेल त्याला यल आकार पण असतो, परत त्याला घेर पण असतो, परत दुसरे आपला त्याला व्ही आकार पण असतो. तसे पण मी साडीचेच शिवलेले आहेत. मी त्याच्या कल्या काढून घेणार आहे. आपला जो मेन कपडा असतो ना त्याचेच काढायचा असतो आणि त्याचेच आपल्याला अस्तर लावायचं असते. जर तुम्ही पूर्ण अखंड आपल्याला कट करायचं असेल ते खूप इझी असतं, ते तर आपलं दोन एक तासामध्ये अर्धा तासामध्ये शिवलं जाते. अशा ड्रेस शिवण्यासाठी ना थोडा टाईम लागतो आणि खूप जागा पण लागते. कपडा घेऊन जर शिवलं ना तर आपल्याला त्याच्यासाठी पाच एक मीटर कपडा लागतोच. म्हणजे आपल्याला जर खूप असा छान ड्रेस हवा असेल, खूप असा त्याला पसरट हवा असेल तर आपल्याला तो पाच एक कपडा तरी लागतो, पाच मीटर तरी लागतो. तेव्हापासून माझ्याकडे मशीन आलेलं आहे तेव्हापासून मी काही ना काही घरामध्ये शिवतच असते. म्हणजे मला ड्रेस शिवलेले छान आवडतात, म्हणजे माझे मला शिवलेले आवडतात, इतरांनी शिवलेले मला त्याच्यात काहीतरी कमतरताच वाटत असते, म्हणून मी स्वतःच कपडे डिझाईन करते आणि स्वतःच शिवते. बरेच सारे ड्रेस मी माझे माझे शिवून घेतलेले आहेत, जे मी साड्या वापरत नाही, तर असं अशा पद्धतीने मी ते वरचं जे टॉप असतं ना ते काढून घेतलेलं आहे आणि त्याचा मला कपडा वाचलेला. मी बोललेली की मला चुडीदार बाही हवी आहे, तर चुडीदार बाही देखील मी शिवून घेतलेली आहे. ड्रेस घातल्यानंतर मला एवढा आवडला, खूप सुंदर दिसत होता. मी असं माझ्या मैत्रिणींना दाखवला, त्यांना देखील खूप आवडला. असा मला हा ड्रेस खूप आवडलेला आहे. जेव्हा आपल्याला गरम वगैरे होईल तर तेव्हा आपण बाही कट करू शकतो, सिवलीस देखील आपण घालू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी नवीन नवीन डिझाईन तुमच्यासोबत शेअर करेल.